महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी वाडा तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष दिलीप पाटील यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रुग्णालयात दाखल रुग्णांना फळवाटप करून त्यांची विचारपूस करण्यात आली. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत रुग्णांना आनंद व दिलासा मिळावा हा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले.
आमचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त वाडा तालुका काँग्रेसच्या वतीने आज RHमध्ये सर्व रुग्णांना फळं वाटण्याचा कार्यक्रम करण्यात आला. त्यासाठी महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सरचिटणीस मनीष गणवरे साहेब, त्यानंतर तालुका अध्यक्ष आणि त्यांची सगळी टीम आज इथे फळवाटप, त्याच पद्धतीने वाडा तालुका व्यतिरिक्त पालघर, जव्हार, मोखाडा, डहाणू आणि तलासरी सगळ्या इकडे फळवाटप, वृक्षारोपण आणि विविध कार्यक्रम आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. अतिशय सेन्सिटिव्ह असलेला असा माणूस, रुग्णांच्या बाबतीत असो, शेतकऱ्यांच्या बाबतीत असू दे, तळमळीने काम करणारा आणि पार्टीसाठी नाही तर समाजासाठी झटणारा असा खंबीर नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा आमचा काँग्रेसचा प्रवास चालू आहे. पण खऱ्या अर्थाने एक कणखर नेतृत्व कसं असावं, अभ्यासू नेतृत्व कसं असावं आणि ग्रास लेवलला काम कसं करावं यासाठी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि या महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी त्यांना वारंवार मिळावी यासाठी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज फळवाटपाचा कार्यक्रम.